जेव्हा आपण शारीरिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या निरोगी असतो तेव्हा आपले आरोग्य उत्तम आहे असे म्हटले जाते. कारण बरेच लोक आहेत ज्यांना आजार आहेत, परंतु त्यांचे आरोग्य त्या रोगांशी लढण्यास सक्षम बनवते. त्यांचे बळकट शरीर त्यांना रोगांशी लढून शारीरिक तंदुरुस्ती प्राप्त करण्यास मदत करते. उत्तम आरोग्य राखलेली व्यक्ती आपल्या आयुष्याचा पुरेपूर आनंद उपभोगू शकते. निरोगी आरोग्यासाठी काही टिप्स दिल्या आहेत ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यात फायदेशीर ठरतील. तुमच्या रोजच्या सवयीमध्ये काही लहान मोठे बदल केले तर थोड्याच दिवसात तुम्हाला त्याचा चांगला परिणाम दिसून येईल. निरोगी जीवनशैली पाळली तर आपली त्वचा निरोगी आणि अधिक काळ तरुण राहते. आपले केस चमकदार, दाट होण्यास मदत होते. निरोगी शरीर अनेक धोकादायक विषाणू आणि जीवाणूंविरुद्ध प्रतिकारशक्ती वाढवते. पण तुम्ही निरोगी नसाल तर तुम्हाला कर्करोग, उच्च रक्तदाब, मधुमेह, हार्मोनल इनबॅलन्स असे विकार होऊ शकतात. म्हणूनच ह्या काही टिप्स आहेत त्या जर आपण रोजच्या लाईफस्टाईलमध्ये फॉलो केल्या तर आपण खूप हेल्दी होणारच. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रातःकाळी सूर्योदयाच्या आधी उठावे. सकाळची कामे नियमित व वेळेवर केली पाहिजेत. सकाळी लवकर उठल्याने दिवसभरातील कामे करण्यास शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते. एखाद्या गोष्टीवर मन केंद्रित होण्यासाठी मदत मिळते. सकाळी लवकर उठल्याने दिवसभर ब्रेन एकदम ॲक्टिव्ह, फ्रेश राहतो. सकाळी लवकर उठल्याने प्रातःकाल विधी लवकर उरकल्या जातात. पोट स्वच्छ होते. विषारी घटक बाहेर फेकले गेल्याने शरीर हलके होते. शरीरात उत्साह संचारतो. मन प्रसन्न राहण्यास मदत होते. सकाळी उपाशी पोटी किमान दोन दोन ग्लास तरी कोमट पाणी प्यावे. सकाळी उपाशी पोटी दुधाचा चहा पिणे पूर्ण बंद करावे. त्याऐवजी ग्रीन टी किंवा ब्लॅक टी किंवा हर्बल टी पिऊ शकता. नियमित व्यायाम, मॉर्निंग वॉक, योगासने किंवा सायकलिंग करणे गरजेचे आहे. कायम वजनाकडे लक्ष ठेवा आणि स्वतःचे योग्य वजन राखा. वजन अतिरिक्त वाढले तर त्यामुळे अनेक गंभीर आजारांना तोंड द्यावे लागते. दररोज किंवा आठवड्याला वजन मोजा, त्यामुळे तुम्हाला तुमच्या आहारात व व्यायामात योग्य बदल करता येतील. आठवड्यातून एक दिवस उपवास ठेवावा, त्यामुळे आपल्या पचनक्रियेस आराम मिळतो. आपण दररोज जेवण करतो, त्यामुळे आपली पचनसंस्था ते अन्न पचविण्यात रोज व्यस्त राहते. जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा आपल्या पचनसंस्थेला आराम मिळतो. तेव्हा आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला दुसरे काम करण्यास वेळ मिळतो. आपली डायजेस्ट डायजेस्टिव्ह सिस्टीम अन्न पचवण्यात व्यस्त न राहता शरीरातील अतिरिक्त चरबी बाहेर काढण्यात व्यस्त राहते. म्हणून आठवड्यातून एकदा उपवास ठेवावा. उपवास ठेवण्यामागे हे शास्त्रीय कारण आहे.
आपल्या दिनचर्येत शारीरिक श्रम असावेत. मेहनत केल्याने अतिरिक्त चरबी सा शरीरात साठून राहत नाही. वजन नियंत्रित राहते. त्यामुळे उच्च रक्तदाब, मधुमेह, ॲसिडिटी, कॅन्सर व हृदयरोगापासून स्वतःला वाचवू शकता. तसेच झोपही शांत येते. दररोज आंघोळ केल्याने तन व मन स्वस्थ राहते. आंघोळीपूर्वी तिळाच्या तेलाने शरीराचा मसाज करण्याचा प्रयत्न करावा. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटे तेल मसाज करावा. रोज शक्य नसेल तर आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा तुम्ही तेल मसाज करू शकता. त्यानंतर दहा मिनिटांनी कोमट पाण्याने आंघोळ करावी. आंघोळीपूर्वी गरम तेल लावल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि आंघोळ केल्यानंतर ते सर्व धुवून जातात. आंघोळीपूर्वी तेल लावल्याने तुमच्या शरीरात आर्द्रता टिकून राहते. तसेच गरम तेलाच्या मसाजमुळे स्नायूंना आराम मिळतो. आंघोळीनंतर काही वेळ योगासनांचा सराव करावा. प्राणायाम वगैरे तुम्ही करू शकता. त्यामुळे तुमचे मानसिक आरोग्यही चांगले राहते. मन एकाग्र राहण्यास मदत होते. मेंटल हेल्थ सुधारते. आंघोळ केल्यानंतर एक ग्लास तरी पाणी प्यावे. आंघोळ केल्यानंतर आपला ब्लड प्रेशर वाढलेला असतो. एक ग्लास पाणी पिल्याने ब्लड सर्क्युलेशन चांगले राहते आणि ब्लड प्रेशर संतुलित राहते. त्यामुळे आंघोळीनंतर पाणी पिणे योग्य ठरते. शुद्ध आणि पौष्टिक नाश्ता करावा. रोज सकाळची न्याहारी करण्यास विसरू नका. सकाळचा नाश्ता हा मर्यादित प्रमाणात असावा, जेणेकरून तुम्हाला सुस्ती येणार नाही. नाश्त्यामध्ये फळांचे प्रमाण जास्त असावे. न्याहारीच्या वेळी नारळ पाणी पिले तर खूप फायदेशीर ठरते. नारळ पाणी अँटी एजिंगचेही काम करते. नाश्त्यामध्ये खारी, टोस्ट, बिस्किट असे बेकरी प्रोडक्ट खाऊ नयेत. चहा चपाती खाणे टाळावे. चहासोबत चपाती खाल्ल्याने पित्त वाढते. जंक फूड व फास्ट फूडचे सेवन करणे टाळावे आणि पौष्टिक व संतुलित आहार घ्यावा. जास्त क्षारयुक्त म्हणजेच मीठ खाण्याचे प्रमाण कमी ठेवावे. शक्यतो सैंधव मिठाचा वापर जास्त करावा. साखर किंवा साखरयुक्त पदार्थांचे सेवन करणे टाळावे. मैद्याचे पदार्थ खाणे टाळावे. तसेच तळलेले पदार्थ खाण्याचे प्रमाण कमी ठेवावे. आहारात प्रोटीन आणि फायबरचे प्रमाण जास्त ठेवावे व फॅट्स असलेले पदार्थ मर्यादित खावेत. ताजे सकस जेवण घ्यावे. दररोजच्या आहारात हिरव्या पालेभाज्या तसेच मोड आलेली कडधान्ये असावीत. बदलत्या ऋतूनुसार भोजनामध्ये भाजी, डाळी आणि अन्य पदार्थांचा समावेश करावा. त्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर चांगली राहते. उन्हाळ्यात दाह वाढू नये यासाठी थ थंड पदार्थ जसे की ताक वगैरे तुम्ही पिऊ शकता. दुपारच्या जेवणात मर्यादित प्रमाणात भाताचे सेवन करावे. यामुळे शरीरातील तापमान नियंत्रित राहण्यास हेल्प होते. तसेच रात्रीच्या जेवणात भात खाणे टाळावे. जेवणानंतर लगेच झोपू नये आणि जेवणानंतर लगेच पाणी पिऊ नये. जेवणानंतर एका तासाने पाणी प्यावे.
रात्रीचे जेवण खूप उशिरा करू नये. सायंकाळी सात वाजेपर्यंत रात्रीचे जेवण करावे, कारण सूर्यास्तानंतर आपला जठराग्नी मंदावतो व अन्न नीट डायजेस्ट होत नाही. रात्रीचे जेवण हलक्या स्वरूपातील आणि पचनास सोपे असावे असे आयुर्वेदाचार्यांचे म्हणणे आहे. जेवणानंतर शतपावली करावी. झोपण्यापूर्वी कमीत कमी दोन तासापूर्वी जेवण करावे, अन्यथा पाचनक्रिया आणि झोपेवर परिणाम होतो. परिणामी वजन, पित्त वाढते. दोन वेळच्या जेवणात साधारणतः सात ते आठ तासांचा अवधी असावा. दररोज दहा ते बारा ग्लास पाणी पिले पाहिजे. पाणी योग्य प्रमाणात घेतले तर बॉडी हायड्रेट राहते आणि बॉडीमधील टॉक्झिन्स रिमूव्ह होण्यास मदत होते. मार्केटमधील साखरयुक्त पेयांचे सेवन टाळावे. त्याऐवजी नारळ पाणी, ताक, लिंबू सरबत, घरी काढलेले ताजे रस यांचे सेवन करावे. पण यातही जास्त साखर घालू नये. साध्या पाण्याबरोबर डिटॉक्स वॉटर आणि इन्फ्युज्ड वॉटर घ्यावे. पुरेशी शांत झोप घ्या. झोपेची गुणवत्ता आणि प्रमाण तुमची इम्युनिटी वाढवते. जर पुरेशी झोप नाही मिळाली तर मेंदूवर वाईट परिणाम होतात. ब्रेन ॲक्टिव्ह राहण्यासाठी दररोज रात्री सात ते आठ तास झोप घेणे आवश्यक आहे. तुमचा स्क्रीन टाईम मर्यादित ठेवा. संगणकावर किंवा मोबाईलवर बराच वेळ घालवल्यास मधुमेह, हृदयविकार आणि पक्षाघाताचा धोका उद्भवतो. रात्री झोपताना मोबाईल आपल्या बॉडीपासून कमीत कमी चार फूट तरी अंतरावर दूर ठेवावा. मद्यपान, धूम्रपान, दारू, चटपटीत पदार्थ यांपासून दूर राहावे. मद्यपानामुळे लिव्हर आणि किडनीच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतात.